विटा नगरपालिकेत सत्ता परिवर्तन करण्याचा अमोलदादा बाबर यांचा निर्धार. शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराला अमोल बाबर यांच्या उपस्थितीत शुभारंभ. विट्यात अमोलदादांची जोरदार फिल्डिंग. विकासाच्या मुद्द्यावर विटा पालिकेची निवडणूक ताकदीनं लढविणार असल्याचं केलं जाहीर. यावेळच्या निवडणुकीत विटा नगरपालिकेत परिवर्तन घडवण्याचा निर्धार. कोणाला राजकारणात संपवण्यासाठी किंवा शह देण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाही, तर विकासाच्या मुद्द्यावर विटा नगरपालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवणार आहोत. विटेकर जनतेनं आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्यानं सत्ता देण्याचं ठरवलंय. त्यामुळं यावेळी विटा नगरपालिकेत सत्ता परिवर्तन अटळ आहे. विटा नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवणार असं प्रतिपादन शिवसेनेचे नेते अमोल बाबर यांनी केलंय. श्री विठ्ठल मंदिरात नारळ फोडून शिवसेना उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करताना ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल म्हेत्रे आणि प्रभाग नऊ मधील नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल बाबर आणि लीला भिंगारदिवे यांच्यासह अन्य उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. युवा नेते अमोल बाबर यांनी प्रचार फेरी काढत मतदारांशी संवाद साधत शिवसेना उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. तसंच विटा शहरातून फिरत असताना मतदार आणि जनतेतून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
प्रभाग क्रमांक नऊ मधील व नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय काजल संजय मेत्रे, लीला भिंगारदेवे, मी अमोल बाबर, आम्ही आज तिघंही प्रभाग क्रमांक नऊ मधील प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. या शुभारंभाच्या म, वेळेला अत्यंत व प्रभागातील अ, बहुसंख्य नागरिक उपस्थित आहेत. नागरिकांच्या उपस्थितीवरून मला खात्री आहे की आपला विजय अटळ आहे, परिवर्तन अटळ आहे आणि अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला आहे. असा प्रतिसाद जनतेने द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.